पुढची बातमी पाहूयात. एका अर्भकाचा मृतदेह एसटीतून नेल्याची एक धक्कादायक घटना घडली. अर्भकाचा मृतदेह नाशिकहून पालघरला एसटीनं नेला. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये अर्भकाचा मृत्यू एसटीतून नेल्याची धक्कादायक बातमी आता समोर येते आहे. अर्भकाचा मृतदेह नेल्यानं एकच खळबळ उडालेली आहे आणि याच प्रकरणी आता चौकशी स्थापन करण्याचे आदेश सुद्धा 2 दिवसात देण्यात आलेले आहेत. 2 दिवसामध्ये प्रकरणाचा अहवाल सुद्धा देण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यामुळे अर्भकाचा मृतदेह एसटीतून नेण्यात आलेला होता. नाशिकहून पालघरला हा मृतदेह नेण्यात येण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र 2च दिवसामध्ये आता या प्रकरणाचा अहवाल देण्याचे निर्देश आता देण्यात येत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर सध्या आपल्या सोबत आहेत. किरण, काय अधिकचे अपडेट्स आहेत या संदर्भात?
अतिशय धक्कादायक ही संपूर्णपणे घटना घडली होती. एक महिला जी आहे ते प्रसूतीसाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल झालेली होती. पण या जो आहे मुलाचा म्हणजे या ज्या अर्भकाचा जे आहे ते दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर जे वडील आहेत ते वडील अँब्युलन्ससाठी अनेक वेळा प्रयत्न केला अँब्युलन्स बोलवण्याचा, म्हणजे आपल्या गावी जाण्यासाठी त्यांना अँब्युलन्स हवं होतं, पण वेळेवर अँब्युलन्स मिळालं नाही म्हणून त्यांनी या अर्भकाला म्हणजे मृत अर्भकाला थेट बसमध्ये पालघरला घेऊन गेले. अशा पद्धतीची ही संपूर्ण घटना घडली होती आणि या सगळ्या घटनेनंतर चौकशीसाठी आता एक कमिटी नेमलेली आहे आणि पुढच्या 2 दिवसांमध्ये या संपूर्ण प्रकरणी अहवाल द्या अशा पद्धतीचे आदेश ज्या आरोग्य विभागाने दिलेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण ज्या अहवालामध्ये अँब्युलन्स का मिळाला नाही किंवा काय कारणं आहेत हे सगळं समोर येतील. त्यामुळे काय काय कारणं आता या अहवालातून समोर येणार हे बघणं महत्त्वाचं असेल.
धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.